मावळ तालुक्यातील कामशेत येथे पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुस्लिम समाजाने पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ भव्य मूक मोर्चाचे आयोजन केले होते. पंडित नेहरू विद्यालय येथून या मूक मोर्चाला सुरुवात होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे ह्या मोर्चाचा समारोप झाला. या मूक मोर्चामध्ये कामशेत शहरातील मुस्लिम समाजातील अनेक नागरिक आणि महिला तसेच सर्वपक्षीय नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपली मते व्यक्त करताना नागरिकांनी सतर्क राहावे तसेच सर्व धर्मीयांनी एकत्र राहावे, त्यामुळे शहरात कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही अशी मते यावेळेस व्यक्त केली. सर्वांनी यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद घोषणा दिल्या. सर्वांनी एकमुखाने निषेध नोंदवत दहशतवादी हल्ल्यात मृत पावलेल्या निष्पाप नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी कामशेत शहरातील वेगवेगळ्या क्षेत्रातील, वेगवेगळ्या पक्षातील आणि संघटनेतील पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी कामशेत पोलीस स्टेशनचे पी आय पाटील साहेबही उपस्थित होते. अकबर शेख, कमरुद्दीन शेख, अभिमन्यू शिंदे, श्री वीर, वंचित बहुजन आघाडीचे शिंदे इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या आणि यासारख्या इतर बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री वार्ताला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.